चड्डी बनियान गँग या शब्दावरून विधानसभेत घमशान रंगले. जर मंत्र्यांच्या घरातले व्हिडिओ बाहेर येत असतील तर सामान्य जनतेचं काय, असा सवाल विरोधकांनी विचारला. तर दुसरीकडे चड्डी बनियान गँगवरून Aditya Thackeray आणि नितेश राणे यांच्यामध्ये शाब्दिक चकमक उडाली. Aditya Thackeray यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उद्देशून चड्डी बनियान गँगवरती तुम्ही कारवाई न केल्यामुळे त्यांचे अभिनंदन केले. त्यावरती निले nilesh rane यांचा संताप वाढला आणि nilesh rane यांनी Aditya Thackeray यांच्यावरती टीका करत बोलले की तुमच्यामध्ये जर हिंमत असेल तर नाव घेऊन बोला, तुमच्यामध्ये जर नाव घ्यायची हिंमत नसेल तर चड्डी बनियान ह्या गँगचा शब्द डिलीट करून टाका, असले शब्द ह्या सभागृहात वापरू नका, असा दमच nilesh rane यांनी विरोधकांना दिला. आमदार संजय गायकवाड असो किंवा आमदार संजय शिरसाट असो, त्यांनी मागील काळामध्ये आमदार संजय शिरसाट यांची घरातील बनियानवरती बसलेली व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाली. तसेच आमदार संजय गायकवाड यांची मारहाण करतानाची व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाली. आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्याला जाऊन बेदम मारहाण केली. तसेच आमदार संजय शिरसाट यांची घरातील पैशाने भरलेली बॅग आणि ते स्वतः बनियनवरती आणि सिगारेट ओढत बसलेले आमदार ही व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाली. त्याच्यावरती विरोधकांनी सभागृहामध्ये, विधानसभेच्या सभागृहामध्ये प्रचंड गदारोळ केला आणि सत्ताधारी तसेच शिंदे गटाच्या, विशेष करून शिंदे गटाच्या आमदारांना टार्गेट केलं. यावरती मुख्यमंत्र्यांना कारवाई करण्याचे आदेश, निर्देश त्यांनी दिले आणि त्यांच्यावरती कडक कारवाई करावी अशी त्यांनी सभागृहात मागणी केली. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.